श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातल्या 4.25 लाख हेक्टर क्षेत्राचं नुकसान, पंचनामे सुरू. जिल्ह्यात एसटी आरक्षणासाठी धनगर आणि बंजारा समाजाचा महामोर्चा आणि 3 नगरपरिषद आणि 5 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीसह पूरपरिस्थितीचा खरीप हंगामातल्या शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. पावसामुळे जिल्ह्यातल्या सुमारे 4,23,032 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं आहे. काही ठिकाणी थेट जमिनी खरडून गेल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. अंबड तालुक्यात सर्वाधिक 80,707 हेक्टर तर त्याखालोखाल घनसावंगी तालुक्यात 72,354 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम महसूल आणि कृषी यंत्रणेच्या माध्यमातून सुरू असून आजपर्यंत सुमारे 2,05,772 हेक्टर क्षेत्रावरील पंचनामे पूर्ण झाले आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री पंकजा मुंडे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, उद्योगमंत्री उदय सामंत, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा आदींनी जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना भरीव मदतीचं आश्वासन दिलं. पैठण इथल्या जायकवाडी धरणातून करण्यात आलेल्या विसर्गामुळे जालना जिल्ह्यातल्या अंबड, घनसावंगी आणि परतूर तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला मोठा पूर आला होता. पुराचं पाणी थेट नदीकाठच्या गावांमध्ये शिरल्यानं प्रशासनाला युद्धपातळीवर स्थलांतर मोहीम राबवावी लागली. 22 गावांमधल्या 991 कुटुंबातल्या सुमारे 7,500 नागरिकांना जिल्हा प्रशासनानं 22 शिबिरांमध्ये हलवलं होतं. पूरपरिस्थितीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटल्यानं स्थानिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी स्वतः पुढाकार घेऊन संपूर्ण बचाव मोहीम राबवली. जालना जिल्ह्यातल्या 3 नगर परिषदांसह 5 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदासाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. जिल्ह्यातल्या बदनापूर, तीर्थपुरी आणि मंठा नगरपंचायत वगळता इतर नगरपंचायती आणि नगरपरिषदांवर नगराध्यक्षपदासाठी महिलांना संधी देण्यात आली आहे. परतूरचं नगराध्यक्षपद अनुसूचित जाती प्रवर्गातल्या महिलेसाठी, अंबड सर्वसाधारण महिला, बदनापूर सर्वसाधारण पुरुष, घनसावंगी ओबीसी महिला, मंठा ओबीसी पुरुष, जाफराबाद ओबीसी महिला तर तीर्थपुरी नगरपंचायतीचं नगराध्यक्षपद इतर मागासवर्ग प्रवर्गातल्या पुरुषाकरता जाहीर झालं आहे. दरम्यान प्रारूप मतदार यादी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, तहसील, पंचायत समिती, ग्रामपंचायत कार्यालयातल्या सूचना फलकावर तसंच जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. हैदराबाद स्टेट गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातलं आरक्षण लागू करावं या मुख्य मागणीसाठी जालना शहरात सकल बंजारा समाजाच्या वतीनं विराट महामोर्चा काढण्यात आला. उपविभागीय अधिकाऱ्यांनी मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. तसंच धनगर समाजाच्या वतीनंही एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी महामोर्चा काढण्यात आला. दरम्यान धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी दीपक बोराडे यांनी सुरू केलेलं आमरण उपोषण अखेर 16 दिवसांनी मागे घेण्यात आलं. शासनाचं शिष्टमंडळ म्हणून मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्यासह इतरांनी बोराडे यांची भेट घेऊन सरकार धनगर समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक असून आरक्षणाबाबत लवकरात लवकर तोडगा काढला जाईल असं आश्वासन दिलं.
जालना इथल्या हुतात्मा जनार्दन मामा नागापूरकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या परिसरात सुरू करण्यात आलेल्या मॅजिक इन्क्युबेशन सेंटरचं उद्घाटन उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते झालं. जालना जिल्ह्यातल्या युवकांच्या उद्योगविषयक कल्पनेनुसार आपला स्वतंत्र उद्योग सुरू करून उद्योजक होण्यासाठी मॅजिक इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून सुवर्णसंधी निर्माण झाली असल्याचं मंत्री लोढा यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री महोदयांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा नियुक्ती आणि लिपिक भरतीस गती देत जालना जिल्ह्यात 128 उमेदवारांना जिल्हाधिकारी कार्यालयात नियुक्ती आदेश वितरित करण्यात आले. यामध्ये अनुकंपा तत्वावरील 79 आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 49 उमेदवारांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात सेवा पंधरवड्यानिमित्त स्वच्छतेसह विविध उपक्रम राबवण्यात आले. तसंच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानानिमित्त जिल्हा आणि तालुका पातळीवर शासकीय सेवांच्या लाभाशी संबंधित विविध कार्यक्रम घेण्यात आले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते जालना शहरातल्या टाउन हॉल स्थित हुतात्मा स्मारकात मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. यावेळी पालकमंत्र्यांनी लढ्यात बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करत जिल्हावासियांना मुक्तीसंग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यात नवरात्रोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात पार पडला. शहरातल्या मम्मादेवी, दुर्गामाता, काळुंकामाता मंदिरासह अंबड इथल्या मत्स्योदरी देवी संस्थान आणि सोमठाणा इथल्या रेणुकामाता मंदिरात यानिमित्त परंपरेनुसार विविध कार्यक्रम पार पडले. विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सणही जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.